नमस्कार, the knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास या विषयाचा अभ्यास करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे टी ई टी परीक्षेसाठी. तर बघा मित्रांनो, पूर्वीचा जो किल्ला होता त्यानंतर त्याला नवीन नाव दिलं गेलं आणि त्याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा, आता पूर्वीचा जो किल्ला होता त्याचं नाव आहे तोरणा किल्ला. तोरणा किल्ला, त्याला नवीन नाव दिलं गेलं प्रचंडगड. नवीन नाव दिलं प्रचंडगड. आणि हा स्वराज्याचा पहिला किल्ला, म्हणजे ज्या वेळेस पहिल्या सुरुवातीला तोरणा किल्ला जिंकला आणि त्यावेळेस स्वराज्यामध्ये हा पहिला किल्ला आला. तर बघा मित्रांनो, त्याला नाव दिलं आहे प्रचंडगड. तोरणा किल्ला प्रचंडगड, स्वराज्यातील पहिला किल्ला. त्यानंतर मुरुंबदेवाचा किल्ला, मुरुंबदेवाचा किल्ला, या किल्ल्याला नाव दिलं आहे राजगड. ही स्वराज्याची पहिली राजधानी. शिवाजी महाराजांनी जेव्हा मुरुंबदेवाचा किल्ला जिंकला आणि त्याला राजगड हे नाव दिलं आणि ही स्वराज्याची पहिली राजधानी. रायरीचा किल्ला रायगड स्वराज्याची दुसरी राजधानी. ही स्वराज्याची दुसरी राजधानी रायरीचा किल्ला. हा काय, रायरीच्या किल्ल्याला रायगड हे नाव ठेवलं गेलं आणि ही स्वराज्याची दुसरी राजधानी. भोरपा डोंगर, भोरपा डोंगर प्रतापगड, भोरपा डोंगर प्रतापगड. कोंढाणा किल्ला सिंहगड, कोंढाणा किल्ला इथे तानाजी मालुसरे हा वीरमरण पत्करलेलं आहे. कोंढाणा किल्ला सिंहगड. खेलना किल्ला विशालगड, खेलना किल्ला विशालगड असं नवीन नावं ठेवलेली आहेत. अतिशय महत्त्वाचं भाग आहे आणि या अगोदर याविषयी प्रश्नसुद्धा विचारलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला त्यावेळेस मुरुंबदेवाचा किल्ला आणि खेलना किल्ला यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी अनुक्रमे कोणती नावे दिली असा हा प्रश्न होता आणि हा दोन हजार तेराला प्रश्न विचारला होता. तर मुरुंबदेवाचा किल्ला आणि खेलना किल्ला यांची छत्रपती शिवरायांनी अनुक्रमे, म्हणजे असा प्रश्न विचारला होती कोणती नावं ठेवली होती, तर मुरुंबदेवाचा किल्ला याला राजगड हे नाव दिलं होतं आणि ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. आणि खेलना किल्ला, तर या किल्ल्याला विशालगड हे नाव दिलेलं आहे आणि हा दोन हजार तेराला प्रश्न टी ई टीमध्ये विचारला होता. तर बघा मित्रांनो, आपण किल्ल्यांविषयी थोडीशी माहिती घेतलेली आहे. पुढील भागात दुसरा व्हिडिओ पुढील भाग पाहूया आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या टी ई टी परीक्षा देणाऱ्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. येथेच आपण थांबूया आणि लवकरच पुढील पाठामध्ये भेटूया.